महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
madhavitaijoshi यांची policemitrasanghatna महाराष्ट्र प्रदेश महिला आघाडी अध्यक्षपदी निवड. महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मावळ लोकसभा निरीक्षक सौ.madhavitaijoshi या नेहमीच जनहितार्थ विविध उपक्रम राबवत असतात. गोरगरीब जनतेसाठी अन्यायाविरुद्ध लढा देण्यात अग्रेसर भूमिका, समाज कल्याण केवळ हे एकच उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून समाजात सेवेमध्ये कार्यरत आहे. आज दिनांक 21 डिसेंबर 2023 रोजी policemitrasanghatna नवी दिल्ली भारत या संघटनेचे संस्थापक व राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री संतोषदादा चौधरी यांच्या आदेशानुसार माननीय श्री गजानन भगत राष्ट्रीय जनसंपर्क प्रमुख यांचे सूचनेवरून माननीय श्री सुनीलभाऊ पाटील अध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश यांच्या वतीने सौ.madhavitaijoshi यांना policemitrasanghatna महाराष्ट्र प्रदेश महिला आघाडी अध्यक्ष या पदी निवड करण्यात आली. संघटनेचे महत्त्व ओळखून पोलीस व नागरिकांना मदत कराल आणि संघटनेची प्रतिमा जनसमुदायामध्ये उज्ज्वल करण्याकरिता तसेच संघटनेचा जनाधार मजबूत होईल या विश्वासाने madhavitaijoshi यांना policemitrasanghatna नवी दिल्ली भारत या संघटनेचे संस्थापक व राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री संतोषदादा चौधरी यांच्या हस्ते हे पद बहाल करण्यात आले. यावेळी रमेशकदम, nareshjoshi यांसह अनेक कार्यकारी पदाधिकारी सुद्धा उपस्थित होते. ताईंना त्यांच्या या सेवेत पुढील कार्यास हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्र माझा 24 तास घडामोडी, कर्जत.
आपल्या कर्जत तालुक्यातील त्यांचं नाव भावी खासदार म्हणून जनमानसामध्ये प्रसिद्धी आहे, अशा आमच्या madhavitaijoshi यांना आमच्या policemitrasanghatna नवी दिल्ली भारत ही आमची ही संघटना संपूर्ण भारतभर काम करते आणि सर्वच ठिकाणी सामाजिक कार्य म्हणून आमचं मोठ्या प्रमाणात चालू आहे. या नियुक्तीसाठी आमचे प्रदेश अध्यक्ष माननीय संतोषदादा चौधरी इथे राष्ट्रीय अध्यक्ष संतोषदादा चौधरी ते स्वतः उपस्थित राहून यांना नियुक्तीपत्र देत आहेत. आम्ही आमच्या संघटनेच्या वतीने madhavitaijoshi यांना महिला प्रदेश अध्यक्ष म्हणून नियुक्तीपत्र देत आहोत. त्यांनी त्यांचा स्वीकार करावा अशी मी त्यांना विनंती करतो आणि हे पत्र स्वतः राष्ट्रीय अध्यक्ष
आमचे भाऊ दादा नरेशजी यांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या निमित्त माझं ऑलरेडी बोलण्यामध्ये होत होता, परंतु चांगला दिवस निवडायचा होता आणि आज एक चांगला दिवस या ठिकाणी आहे. आज दादांचा वाढदिवस पण आहे आणि त्यामुळे पोलीस मित्र संघटनेच्या माध्यमातून मी गेल्या 17-18 वर्ष झाले संपूर्ण देशामध्ये काम करतो आणि या आपल्या भागामध्ये तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, आमच्या जवळजवळ 20 ते 22 आंदोलन झाले आणि मोठे मोठे कामं आम्ही या ठिकाणी सर्वसामान्य जनतेसाठी केलं. आणि ताईचं सुद्धा काम सर्वसामान्य जनतेसाठी असल्यामुळे आम्हाला वाटलं की एवढं चांगलं काम ते करतात आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मावळ लोकसभा मतदारसंघातील ते निरीक्षक आणि राष्ट्रवादीच्या मोठ्या पदावर काम करतात. तर आमची संघटनासुद्धा पिंपरी चिंचवड आणि हा जो मावळचा पट्टा आहे याच्यामध्ये जवळजवळ 15,000 कार्यकर्ते आपले काम करतात. म्हणून आमच्या संघटनेची सुद्धा ताकद ताईंच्या मागे उभी करू आणि पुढच्या काळामध्ये अजून काम कसं मोठं करता येईल ताईला. तर या ठिकाणी मी आज त्यांचं महाराष्ट्र राज्याच्या महिला आघाडीचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी त्यांची नियुक्ती करत आहे. तर आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी ताईंना आपण पत्र देत आहे. खूप मनापासून आपल्याला नाही ताई, पाय नाही, पाय नाही, तुम्ही बहीण आमच्या, भाऊचा शुभेच्छा कायम राहणार आहे आणि खूप मोठं आहे 24.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.